नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत. तुमचा दिवस आनंदात जावो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आज आपण दुर्गा सप्तशती पाठ वाचन का करावे, आपल्याला त्याचे काय फायदे होतात आणि प्रत्येक अध्यायाची फलश्रुती आपल्याला काय मिळते हे आपण आज जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला प्रत्येक अध्यायाची फलश्रुती मी सांगणार आहे. बघा, आपण संसारिक माणसं, त्यामुळे आपल्याला दररोजची दररोज नित्यसेवा करणे अवघड होऊन जाते. आपल्याला जर दररोज दुर्गा सप्तशती पाठ करायला शक्य होत नसेल तर तुम्ही मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा या तिथीला, दुर्गाष्टमी या दिवशी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पूर्ण पाठ करू शकता. पण तुम्ही जर जॉबला असताल किंवा काही कामाने बाहेर जात असताल, तुमच्या घरी लहान मुले असतील किंवा तुमची तब्येत व्यवस्थित नसेल तर तुम्ही दररोजचा एक जरी पाठ केला तरीसुद्धा चालेल. पण हा पाठ करणे खूप महत्त्वाचं आहे. का सांगते बघा मी तुम्हाला, कारण ही सेवा आपल्या आई भगवतीची, कुलदेवीची ही सेवा असते. आणि आपल्याला ज्या कोणत्या अडचणी येतात, आपल्या घरात सततचे आजारपण, होणारे छोटे मोठे अपघात, आलेला पगार आपल्याला महिनाभर पुरत नाही. आपण काय म्हणतो बघा, पैसा येतो पण तो टिकून राहत नाही, त्याला अनेक फांद्या फुटत जातात, झालेला पगार घरापर्यंत सुद्धा येत नाही. त्याचबरोबर आपल्याला संतान प्राप्तीसाठी सुद्धा अडचणी येत असतात बघा. एक तर संतान प्राप्ती लवकर होत नाही आणि झालेली संतान प्राप्ती ती व्यवस्थित नसते. म्हणजे बघा, काही मुलं ना अशी खूप रागीट असतात, चिडचिडपणा करतात, खूपच चंचल असतात, म्हणजे कसली स्थिर राहत नाहीत. त्याचबरोबर गर्भपात होणे, असे असंख्य आपल्यावर समस्या येत राहतात. त्यातून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर एकमेव पर्याय म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्हाला करावाच लागणार आहे आणि ह्याचे कितीतरी पटीने तुम्हाला फळ मिळणार आहे. बघा, आता काही काही घरात काय होतं बघा, असं शुभ कार्य लवकर घडतच नाही. तर ते शुभ कार्य का घडत नाही हेही मी तुम्हाला सांगते. बघा, आपण जर बाहेर कुठं बघितलं तर आपल्याला काय सांगतात, केंद्रात जरी गेलो तरी आपल्याला काय सांगतात की तुम्ही तुमच्या कुलदेवी, त्याचबरोबर कुलदैवत कोण आहे हे सुद्धा काही लोकांना माहिती नसतं. तर केंद्रात गेल्यानंतर आपल्याला सेवा देतात बघा, तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करा, तुमचे कुलदेवी कुलदैवत कोण आहे तिथे जाऊन तुम्ही त्यांचा मानपान करा, त्याचबरोबर त्यांचे दर्शन घ्या, सहकुटुंबांनी जाऊन आपल्याला तिथे जाऊन दर्शन घ्यायला सांगतात. आणि मग बघा, आपल्या घरात शुभ कार्य लवकरच घडतं आणि आपल्या घरात लक्ष्मी प्राप्ती म्हणजे बघा, येणारा जो पैसा आहे तो आपल्या घरात राहत नाही, तो तो चिरकाल टिकतो. म्हणजे हा बऱ्याच सेवेकऱ्यांचा अनुभव आहे. त्याच्यामुळे आपल्याला कुलदेवीची सेवा करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यासाठी मी तुम्हाला प्रत्येक अध्यायाची फलश्रुती काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला वर्षातून एकदा जावंच लागणार. आपली तुमची जी कोणती कुलदेवी कुलदैवत आहे तिथे जाऊन तुम्हाला त्यांचा मानपान करायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे पुरणपोळीचा वगैरे, आणि दर्शन घ्यायचं आहे आणि तिला प्रार्थना करायची आहे की हे आई भगवते, आमच्याकडून ज्या काही चुका होतात त्याबद्दल आम्ही तुम्हाला क्षमा मागतो. आमच्या घरात लवकरच शुभकार्य घडू द्या, संतान प्राप्ती होऊ द्या, आमच्या पैशात बरकत येऊ द्या, अशी प्रार्थना करायची आहे. आणि तुम्हाला माहीत आहे का बघा, तुमच्यावर जी कोणती संकटे येतात, अडचणी येतात, त्यावेळेस ना सर्वात आधी कुलदेवी त्या संकटांना आडवी येत असते. त्यामुळे तिची सेवा करणे खूप खूप गरजेचे आहे. तर बघा, आता आपण घरी तिची सेवा काय करायची आहे, तर तुम्हाला दररोज दुर्गा सप्तशती पाठला एक तरी पाठ तुम्हाला दररोज पठण करायचं आहे. आता बघा, तुम्हाला जर सगळे पाठ करणे शक्य होत नसेल तर तुम्हाला दररोज एक पाठ तुम्हाला वाचायचा आहे. आणि जर तुम्हाला दररोज वाचणे शक्य होत नसेल तर कमीत कमी महिन्यातून एकदा दुर्गाष्टमी, नवमी, मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमा या तिथीला तुम्हाला संपूर्ण दुर्गा सप्तशती पाठ पूर्ण करायचा आहे. हिची फलश्रुती काय आहे प्रत्येक अध्यायाची ही मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आता बघा, अध्याय पहिला. अध्याय पहिला वाचन केल्यानंतर त्याचे फायदे, फलश्रुती काय मिळणार आहे तुम्हाला बघा. पापमोचन, सर्व संकटांपासून तुमची मुक्ती होणार आहे, शुद्धीकरण होणार आहे आणि अध्यात्मक उन्नती होणार आहे. अध्याय दुसरा, यात बघा महिषासुराचा वध आरंभ केलेला आहे. तर ह्याची फलश्रुती काय आहे? शत्रुनाश होणार आहे. तुमचे जे कोणते शत्रू आहेत त्यांचा नाश होणार आहे. पराक्रम व साहसवृद्धी, वादविवाद आणि न्यायालयीन प्रकरणामध्ये तुमचा विजय होणार आहे. तुमचा जर खूप दिवसापासून एखाद्या ह्याची केस चालू असेल तर त्या केसमध्ये तुम्हाला विजय मिळणार आहे. अध्याय तिसरा, आरोग्य सुधारणा होणार आहे आणि आत्मविश्वास, शौर्य वाढ, भय नाश होणार आहे. अध्याय चौथा, सर्व मनोकामनांची पूर्ती होणार आहे. तुमच्या मनात ज्या कोणत्या चांगल्या इच्छा आहेत त्याची तुम्हाला पूर्ती होणार आहे. म्हणजे सगळं काही तुमच्या मनासारखं होणार आहे. दारिद्र्याचा नाश होणार आहे. समृद्धी भरभराटी तुमची होणार आहे. तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी चिरकाल टिकणार आहे. अध्याय पाचवा, संकटमुक्ती होणार आहे. तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होणार आहेत. ग्रहशांती आणि संतती प्राप्तीसुद्धा तुम्हाला होणार आहे. खूप महत्त्वाचा पाचवा अध्याय आहे बघा. संतती प्राप्तीसाठी सुद्धा तुम्ही ह्याचे दररोज पठण केले तरीसुद्धा चालेल. अध्याय सहावा, दारिद्र्य आणि ऋणमुक्ती होणार आहे. तुमच्या जे कोणते ऋण आहे, कर्ज आहे, त्यातून तुमचे मुक्ती होणार आहे. कर्जफेडीचे मार्ग तुम्हाला मिळणार आहेत. अध्याय 7वा, शत्रूंचा नाश, मोठ्या अडचणींवर तुम्हाला विजय मिळणार आहे. आत्मसंरक्षण आणि राजयोग प्राप्ती होणार आहे. बघा, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात राजयोग असतो. बघा, देवाने सगळ्यांना तो राजयोग दिलेला असतो, पण आपले कर्म आपल्याला तिथपर्यंत घेऊन जात नाहीत. आपले जर कर्म व्यवस्थित असतील, मागचे कर्म हे कर्म, तर आपल्याला राजयोग यायला फार काही वेळ लागत नाही. बघा, काहींना उशिरा मिळतो तर काहींना लवकर मिळतो. प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येक माणसाला राजयोग असतो. जर तुम्ही हा अध्याय वाचला, अध्याय 7वा, तर तुम्हाला लवकरच राजयोगाची प्राप्ती होणार आहे. अध्याय 8वा, दुष्ट शक्तींवर तुम्हाला विजय मिळणार आहे. मानसिक शांती, नकारात्मक ऊर्जा नष्ट होणार आहे. बघा, आता काहींच्या घरात जरी गेलं तरी आपल्याला असं निगेटिव्ह वाटतं, काहींच्या घरात असा वाईट शक्तीचा वास असतो. बघा, जशी चांगली शक्ती असती तशीच वाईटही असती. त्यामुळे आपल्याला लगेच जाणवतं की एखाद्याच्या घरात गेलं असं उदास वाटतं, करमत नाही असं होतं. बघा, तर तुम्ही जर हा अध्याय वाचला, तुम्हाला जसं कळत वाटत असेल की आपल्या घरात सुद्धा तसं जाणवतंय, तर तुम्हाला काय करायचं आहे, 8वा अध्याय तुम्हाला दररोज तुमच्या घरात पठण करायचं आहे. अध्याय 9वा, कार्यसिद्धी, सौभाग्यवृद्धी आणि वैवाहिक समस्याचं निवारण होणार आहे. बघा, तुमच्या जर काही समस्या असतील वैवाहिक जीवनाच्या, तुमचे लग्न लवकर जमत नसेल किंवा स्थळ आलेलं तुम्हाला पसंत पडत नसेल, कोणत्या तरी गोष्टीनं तुम्हाला सतत ते नाकारत असतील, तर तुम्हाला अध्याय 9वा दररोज पठण करायचं आहे. तसेच सौभाग्यवृद्धीसुद्धा या अध्यायाने होत आहे. प्रत्येक सौभाग्य स्त्रीने हा अध्याय दररोज पठण करावा. अध्याय 10वा, सर्व प्रकारच्या विघ्नांचा नाश होणार आहे. यशप्राप्ती आणि इच्छाशक्ती तुम्हाला तुमची जी कोणती आहे ती पूर्ण होणार आहे. तुम्ही जे कोणतं काम करणार आहे त्यात तुम्हाला यशच यश प्राप्त होणार आहे. बघा, आता काही वेळेला काय होतं की आपण जे कोणतं काम हाती घेतो करायला त्यात आपल्याला यश मिळत नाही, त्यामुळे लोक लगेच नाराज होतात. तर तसं करू नका. प्रयत्नांती परमेश्वर, तुम्ही जे कोणतं काम कराल त्यात तुम्हाला यशच मिळणार आहे. पण बघा, अपयशाशिवाय यशाची गोडीसुद्धा आपल्याला कळत नाही. पण अशी काही लोकं असतात की त्यांच्या आयुष्यात फक्त अपयशच येत असतं. जे कोणतं काम ते हाती करायला घेतात ना त्यात त्यांना यश लवकर मिळत नाही. तर अशा लोकांनी अध्याय 10वा पठण करायचं आहे, तुम्हाला यशप्राप्ती लवकरच मिळणार आहे. अध्याय 11वा, संपूर्ण कुटुंबाचं रक्षण होणार आहे आणि दैवी कृपा, समृद्धी आणि सौभाग्य तुम्हाला प्राप्त होणार आहे. बघा, तुमच्यावर जे कोणतं संकट येतं का नाही ती तुमची कुलदेवी तारणार आहे. तुमच्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी ती घेणार आहे. त्यामुळे अध्याय 11वा तुम्ही नक्की पठण करावा. अध्याय 12वा, इच्छित लाभप्राप्ती होणार आहे. सौख्य, समृद्धी, मानसिक समाधान तुम्हाला मिळणार आहे. अध्याय 13वा, हा अध्याय तुम्ही पठण केल्याने तुमची राज, सत्ता, यश, ऐश्वर, नेतृत्वगण वृद्धी तुमची होणार आहे. बघा, खूप म्हणजे खूप असंख्य असे ह्याची फलश्रुती आहे आणि तुम्ही अध्याय ज्यावेळेस पठण करायला घेणार आहात ना त्यावेळेस तुम्हाला जाणवेल की थोड्या दिवसात तुमच्या घरात ह्याचे काय परिणाम दिसून येतात. आपली अगोदरची परिस्थिती कशी होती बघा आणि आत्ताची कशी आहे बघा. सेवा चालू केल्यानंतरनं आपल्याला लगेचच फरक पडतो असं नाही, आपल्या पूर्ण घराचं शुद्धीकरण होतं सेवेने. बघा काही वेळेला काय होतं, सेवा करायला बसल्यानंतरनं आपल्या घरात वादविवाद, भांडणे, कलह होत राहतात आणि वाईट शक्ती आपल्याला ती सेवा करू देत नाही, आपल्याला रोखून धरते. म्हणजे बघा काहीतरी कारण, आत्तापर्यंतचं वातावरण तर सगळं व्यवस्थित होतं आणि अचानक भांडणाला सुरुवात होते. काहीही मूळ नसताना सुद्धा भांडणे आपल्या घरात होत राहतात. तर बघा अशी काही शक्ती असते की ती आपल्याला ही सेवा करू देत नाही, आपल्या सेवेत वारंवार खंड पडत राहतो. आणि काही वेळेला काय होतं, आपली स्वामीराया आपली सुद्धा परीक्षा घेत राहतात की बघू आपण जर यात विघ्न आणले तर ही सेवा कशी पूर्ण करतात. पण बघा काहीही होऊ द्या, काहीही झालं तरी आपल्या सेवेत खंड पडू द्यायचा नाही, आपण ही सेवा करतच राहायची आहे. आता बघा दुर्गा सप्तशती पठणाने ना मनोचित फलप्राप्ती तर होतेच. विशेष म्हणजे नवरात्री, मंगळवार, अमावस्या या दिवशी वाचन केल्याने आपल्या मनात जी कोणती इच्छा आहे ना ती लवकरच पूर्ण होते आणि फलदायी मानले जाते. त्याच्यामुळे दुर्गाष्टमी, अष्टमी या दिवशी तुम्ही सेवा नक्की करा आणि या सेवेचा तुम्ही लाभ घ्या. तर केलेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.